नमस्कार, मी जान्हवी सावंत. गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या प्रत्येकाची भविष्यासाठी धडपड सुरू आहे आणि म्हणून तुमच्या भविष्याबद्दल बोलण्यासाठी सुप्रसिद्ध राज्य ज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी आज आपल्या सोबत आहे. सगळ्यात आधी आपण त्यांचं स्वागत करूयात. गुरुजी, आपल्या कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत आहे.
साईराम आदेश.
माधव गुरुजींच्या या माध्यमातून माधव गुरुजी TV9च्या सर्व प्रेक्षकांशी यापुढे संवाद साधणार आहेत. चर्चेला सुरुवात करण्याआधी गुरुजींची ओळख आपल्याला करून देते. Pratibha astrology research centre ही वैज्ञानिक दृष्टिकोनातून ज्योतिषशास्त्राचं मार्गदर्शन करणारी एक संस्था आहे. ॲडव्होकेट श्री माधव गुरुजी या संस्थेचे संस्थापक आहेत. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य ॲस्ट्रॉलॉजी सेंटर दिल्ली मार्फत ज्योतिषशास्त्राचा विविध शाखांचा तब्बल 16 वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राज्य ज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादन केलेली आहे. गेल्या 19 वर्षांपासून प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीच्या माध्यमातून श्री माधव गुरुजींनी हजारो कुटुंबांना मार्गदर्शन केलेलं आहे. श्री माधव गुरुजी यांना ज्योतिष विद्याशास्त्राची 7 पिढ्यांची म्हणजेच जवळपास 350 वर्षांची परंपरा लाभली आहे. सूक्ष्म रीडिंग, कुंडली मार्गदर्शन, वास्तुदोष निवारण, प्रश्नकुंडली, पंचयाग, महालय श्राद्ध या विविध सेवांसोबतच आध्यात्मिक साधनांसहित धार्मिक यात्रा प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजी मार्फत आयोजित केल्या जातात. चारधाम यात्रा, नर्मदा परिक्रमा, तिरुपती कोल्हापूर यात्रा, हम्पी यात्रा, पंढरपूर यात्रा, गिरनार यात्रा, कैलास मानसरोवर अशा यात्रा वर्षभरामध्ये नियोजित केल्या जातात. स्वतः ॲडव्होकेट श्री माधव गुरुजी या यात्रेमध्ये देवदर्शनासोबतच सर्व आवश्यक धार्मिक विधीही जातकांकडून करवून घेतात, ज्याने त्यांच्या आयुष्यातील अडचणींवर मात करत सुखाचा मार्ग मोकळा होतो. श्री माधव गुरुजी यांना भेटण्यासाठी आपण पनवेल या सेंटरवर सोमवार, मंगळवार आणि शुक्रवार या दिवशी आणि प्रत्येक शनिवारी दादरला आणि रविवारी पुण्याला आपण गुरुजींना थेट भेटू शकता. तसंच गुरुजींचं शैक्षणिक क्षेत्रामध्ये देखील मोठं योगदान आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची त्यांची स्वतःची CBSE शाळा आहे. श्री माधव गुरुजी यांची विशेष ओळख म्हणजे ते नर्मदा तटवासी आहेत. ओंकारेश्वराला माधव स्पर्श शक्तीपीठ प्रतिष्ठान नावाचा त्यांचा स्वतःचा आश्रम आहे. अध्यात्माचा प्रसार प्रचार करण्याचा त्यांचा हेतू आहे. तसेच सुनीता उल्हास गोरक्षणी या गोशाळेच्या माध्यमातून गौमातेच्या सेवेसाठी, गौरक्षणासाठी कामही माधव स्पर्शमध्ये सुरू असतो. तर अधिक वेळ न दवडता आपण आता चर्चेला थेट सुरुवात करूयात. प्रत्येकालाच आता भविष्याविषयी स्वतःच्या काळजी वाटत असते की आपल्या भविष्यामध्ये काय असणार आहे. तर याच अनुषंगाने मला प्रश्न विचारायचा आहे तो म्हणजे भविष्य जाणून घेणं हे प्रत्येक व्यक्तीसाठी आवश्यक असतंच का? आणि जर आवश्यक असतं तर मग हे भविष्य बघणं म्हणजे नेमकं काय असतं, कसं मार्गदर्शन करा?
मॅडम, प्रत्येकाला क्युरियासिटी ही ॲस्ट्रॉलॉजीबद्दल असतेच, म्हणजे फक्त त्याच्यामध्ये दोन भाग पडतात की माणसाचा विश्वास आहे नाही विश्वास आहे, असे दोन भाग त्याच्यामध्ये पडतात. आणि मग ही श्रद्धा आहे का अंधश्रद्धा आहे असंही त्याच्यामध्ये भाग पडतात. परंतु जो पहिला प्रश्न आहे की प्रत्येक माणसाने भविष्य बघायला पाहिजे का, तर 100% भविष्य बघायला पाहिजे. याचं कारण असं आहे की 5000 वर्षापूर्वी म्हणजे भविष्यशास्त्राची निर्मिती बघितली आणि त्याच्याबद्दल जे लिहिलं गेलेलं आहे संपूर्ण, त्याला आता 5000 वर्ष उलटून गेले. तर 5000 वर्षापूर्वी ज्यावेळेला आपलं काही अस्तित्व नव्हतं त्यावेळेला एखाद्या व्यक्तीने आपल्याबद्दल मेहनत घेतलेली आहे आणि आपल्याबद्दल ओपिनियन लिहिलेलं आहे की तुम्ही असे आहात म्हणून, तर तुम्ही ॲटलिस्ट विश्वास असो नसो, 5000 वर्षापूर्वी त्या माणसाने तुमच्याबद्दल काय म्हणले ते तर तुम्ही ऐकून घ्यायला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जसं हे ऐकून घ्यायला पाहिजे तर त्याच्याबरोबर की त्याच्यामध्ये मग ॲस्ट्रॉलॉजीमध्ये म्हणजे भविष्य बघणं म्हणजे नक्की काय, किंवा दुसरं असंही होतं की भविष्य बघायला गेलं म्हणजे भविष्य सांगणार म्हणजे नक्की काय सांगणार, हाही प्रश्न मनामध्ये प्रत्येकाच्या असतो. तर याच्यामध्ये बोलायचं आलं ना तर भविष्य म्हणजे हा तो विषय आहे की ज्यावेळेला श्रीकृष्ण परमात्म्याने अर्जुन ज्यावेळेला कुरुक्षेत्रावरती खाली बसलाय की आता तो युद्ध करणार नाही, त्यावेळेला विचार करा की एका सेशनमध्ये असं काय श्रीकृष्ण परमात्म्याने सांगितलं असेल की अर्जुन युद्ध करायला तयार झाले. त्याचबरोबर ज्यावेळेला अफजल खान चालून येत होता त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांना जिजाऊ मातेने असं काय सांगितलं असेल की त्याच्यावर ते अफजल खानाशी लढायला तयार झाले. त्याचबरोबर नरेंद्र मोदींचं आता आपल्या पंतप्रधानांचं उदाहरण घेऊ की त्यांची चहा विक्रेत्यापासून आयुष्याची सुरुवात झाली, मग त्या व्यक्तीला असं त्याच्या आयुष्यातलं काय समजलं की ते पुढे प्राईम मिनिस्टर झाले. किंवा स्वामी विवेकानंदांना त्यांच्या आयुष्यामध्ये परमहंसांनी असं नक्की काय सांगितलं की ज्याच्यामुळे पुढे जाऊन स्वामी विवेकानंद एवढ्या कमी वयामध्ये सुद्धा वर्ल्ड फेमस पर्सनॅलिटी बनले. तर यांना सगळ्यांना जे सांगितलं ते आहे सेल्फ इंट्रोडक्शन. त्यांनी त्यांची स्वतःची ओळख करून दिली की ही तुमची स्वतःची ओळख आहे. आणि एक्झॅक्टली आपल्या बाबतीमध्ये प्रॉब्लेम हाच असतो की आपण लोकांबद्दल भरपूर काय सांगू शकतो पण स्वतःबद्दल आपण काहीच बोलू शकत नाही. आपण लोकांबद्दल अगदी हातभर निबंध लिहू शकतो पण स्वतःबद्दल दोन वाक्य पण लिहू शकत नाही. आणि ॲस्ट्रॉलॉजी म्हणजे नक्की काय, तर ॲस्ट्रॉलॉजीमध्ये येऊन भविष्य बघणं म्हणजे स्वतःचा आरसा बघण्यासारखं आहे, स्वतःचं प्रतिबिंब बघण्यासारखं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये एक्झॅक्टली तुम्ही काय आहात याचं पूर्णपणे इंट्रोडक्शन तुम्हाला करून दिलं जातं. आणि आत्तापर्यंत असं आहे की आपण जगाच्या पातळीवर वावरतो, प्रत्येक वेळेला आपल्याला लोकं आपल्याबद्दल काय विचार करतायत, लोकं आपल्याबद्दल काय म्हणतात, लोकांचं आपल्याबद्दल काय ओपिनियन आहे, ह्याच गोष्टीच्या मागे आपण धावतो आणि त्याच्यामध्ये आपली खरी ओळख विसरतो. आणि लोकं जे आहेत, शेवटी समाज आहे, तर समाज प्रत्येक ठिकाणी तुमचं मूल्यांकन करतो आणि त्यांच्या दृष्टिकोनातून तुम्ही स्वतः गारगोटी होऊन जाता. प्रत्यक्ष रूपामध्ये तुम्ही हिरा आहात. हिरा जर अशुद्ध स्वरूपामध्ये आपण बघितला ना तर तोही गारगोटीसारखाच दिसतो, परंतु तो हिरा असतो. आणि गारगोटीची नॉर्मल टेस्ट असते की ती एकमेकावर घासली की त्याच्यामधनं ठिणगी निर्माण होते. आता समाजाने तुम्हाला गारगोटी म्हणून इतकं संबोधित केलं की आता तुम्हालाही वाटतं की तुम्ही हिरा नाही, तुम्ही गारगोटीच आहात. आणि त्याप्रमाणे आता समाज तुमची ट्रायल घेतोय की गारगोटीवर गारगोटी घासून घेतोय पण ठिणगी पडत नाही का, तर तुम्ही हिरा आहात, तुमची ठिणगी पडणार नाही. परंतु तुम्ही हिरा आहात याची जाणीव तुम्हाला व्हायला पाहिजे. आणि ज्यावेळेला तुम्हाला हिरा म्हणून जाणीव व्हाल त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की आपण तर टॉपचे कोहिनूर हिरे आहोत. आणि ते इंट्रोडक्शन आपलं खूप महत्त्वाचं आहे. तर ॲस्ट्रॉलॉजीमध्ये येऊन भविष्य तर बघायला पाहिजे, हे ईच अँड एव्हरी प्रत्येक माणसाने जाणून गेलं पाहिजे. तर 5000 वर्षापूर्वी कोणीतरी मेहनत केली आहे आणि तुमच्याबद्दल ओपिनियन लिहून ठेवलं आहे. आणि याच्या पलीकडे जाऊन सुद्धा की जर तुम्हाला स्वतःची ओळख करून घ्यायची असेल, तुम्ही हिरा आहात याची तुम्हाला जाणीव करून घ्यायची असेल, तर प्रत्येकाने येऊन भविष्य बघायला पाहिजे. भविष्य बघणं किंवा भविष्य सांगणं हे दुसरं काही नसून सेल्फ इंट्रोडक्शन आहे. तुमच्याबद्दलची पूर्ण माहिती तुम्हाला मिळते, तुमच्या कमाल मर्यादा, तुमच्या किमान मर्यादा, तुम्हाला आयुष्यामध्ये कुठला प्रवास आहे, तुमचं काय डेस्टिनेशन आहे, याची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळते. आणि ती जाणून घ्यायची असेल तर प्रत्येकाने भविष्य बघायलाच पाहिजे.
अगदीच प्रत्येकाने भविष्य बघायला पाहिजे, कारण तो स्वतःचा आरसा आहे असं गुरुजींनी म्हटलेलं आहे. मी पुढच्या प्रश्नाकडे वळणार आहे, पण त्याआधी महत्त्वाचं म्हणजे Pratibha Astrology या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मी पुढच्या प्रश्नाकडे येते. माणसाला अनेक समस्या भेडसावत असणार, मग या असं भविष्यशास्त्रामध्ये यंत्र, तंत्र, मंत्र, याग किंवा यात्रा असे अनेक म्हणजे अशा प्रकारचे अनेक उपाय सुचवलेले असतात. तर या ज्या समस्या असतात या समस्यांच्यासाठी या उपाययोजनाचा कोणत्या स्वरूपामध्ये या उपाययोजना सांगितल्या जातात?
एक तर आहे ना, कसं भविष्यशास्त्रामध्ये जसं लोकांना फक्त मनामध्ये एवढंच माहिती आहे की आपल्याला काही समस्या आली ना की आपण ॲस्ट्रॉलॉजीमध्ये जायचं आणि त्या समस्येवरती समाधान काय आहे ते जाणून घ्यायचं. तर निश्चितपणे हे समाधानाचं शास्त्र आहे. तुमच्या आयुष्यामध्ये येणारी कुठलीही विवंचना असेल, तुमच्या आयुष्यामध्ये येणारा कुठलाही म्हणजे की प्रश्न असेल तर त्या प्रश्नाचं समाधान ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आहे. परंतु ते ॲस्ट्रॉलॉजीमध्ये समाधान असताना फक्त मंत्र, तंत्र, यंत्र, याग, यात्रा हे असं नाही आहे. म्हणजे की ह्याच्याबरोबर तुमची जी समस्या आहे ती तुमच्या आयुष्यामध्ये समस्या का निर्माण झाली याच्यावरती पहिला विचार करायला लागतो की ह्या गोष्टीमुळे तुमच्या आयुष्यामध्ये समस्या निर्माण करून झालेली आहे आणि त्याचं वर्गीकरण केलं जातं. म्हणजे ॲस्ट्रॉलॉजीमध्ये प्रत्येक समस्येचं वर्गीकरण आहे. तुम्हाला असं वाटतं की तुमची ही समस्या आहे की तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये लेट होतोय, तुमची कुठली गोष्ट वेळेवरती होत नाही, तुम्हाला खूपच प्रत्येक गोष्टीमध्ये स्पीड ब्रेकर येत आहेत, म्हणजे की प्रत्येक गोष्टीमध्ये अडथळे निर्माण होत आहेत, तर ही तुमची समस्या झाली, ही कर्माच्या रिलेटेड झाली. मग याच्यामध्ये असं वेगवेगळं डिवायडेशन आहे की काही समस्या ज्या आहेत त्या कर्माच्या रिलेटेड आहेत, काही समस्या ज्या आहेत ते तुमचे पूर्वजन्मीचे श्राप जे आहेत त्या श्रापामुळे तुमच्या कामामध्ये म्हणजे की बिघाड होतोय. त्याच्यानंतर काही ठिकाणी असं सुद्धा आहे म्हणजे की त्यावेळेला खरोखर तुमची ग्रहांची स्थिती तुम्हाला अनुकूल नाही म्हणून तुम्हाला प्रॉब्लेम आहे. काही वेळेला असं होईल की परिस्थितीजन्य आहे की त्यावेळेला परिस्थिती जितकी खराब आहे की त्या परिस्थितीमध्ये तुम्ही आहात, तर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सहनच करायच्या आहेत. पण ॲस्ट्रॉलॉजी ज्यावेळेला समस्येकडे बघतं त्यावेळेला ॲस्ट्रॉलॉजी या समस्यांचं पाचच ठिकाणी वर्गीकरण करतं. म्हणजे एक तर तुम्ही खूप इमोशनल असाल तर तुमच्या आयुष्यामध्ये समस्या आहेत, एक तर तुम्ही खूप सिंपती, तुमच्याकडे प्रत्येकाबद्दल जाणीव, प्रत्येकाबद्दल तुम्ही जबाबदारी घ्याल तर ॲटोमॅटिक जबाबदाऱ्या वाढवाल तर सिंपतीमुळे सुद्धा तुम्ही प्रॉब्लेममध्ये येऊ शकता. आणि तिसरी गोष्ट की प्रत्येक वेळेला तुम्हाला असं वाटतं की तुम्ही हे कर्म करताय, तुम्ही हे सगळं कर्म करत असताना त्याच्यामध्ये स्वाभाविक तुम्ही प्रयत्न करताय, तुमची अगदी माफक अपेक्षा आहे आणि माफक यशाची पण तुम्हाला म्हणजे की त्याच्यामध्ये मिळत नाही की यश तुम्हाला मिळत नाही किंवा माफक अपेक्षा सुद्धा तुमच्या पूर्ण होत नाही आहेत. तर त्यावेळेला बेसिकली कारण आहे की ती लोकेशना, वित्तेषणा, पुत्रेषणामध्ये असते. मग लोकेशना, वित्तेषणा, पुत्रेषणा, त्याच्यानंतर इमोशन्स, त्याच्यानंतर सिंपती, या कुठल्या ह्याच्यामध्ये तुम्ही अडकलेले आहात हे ॲस्ट्रॉलॉजीमध्ये बघितलं जातं. आणि मग त्याच्यामध्ये काही वेळेला असं असतं की तुमच्याकडे कॉन्फिडन्स लेस असतो, तुमच्याकडे कॉन्फिडन्स खूप कमी आहे, मग त्यावेळेला तुम्हाला त्यावेळेला एखादा रुद्राक्ष किंवा त्यावेळेला रत्न तुम्हाला सिलेक्ट केलं जातं. ज्यावेळेला असं असेल की तुमच्या आयुष्यामध्ये वारंवार वादविवाद निर्माण होत आहेत, तुम्ही जाताय तिकडे वाद निर्माण होत आहेत, तुमच्या मनासारखी कुठली गोष्ट होत नाही, तर त्यावेळेला निश्चितपणे तुम्हाला चेंज हवा आहे, म्हणजे तुमच्यामध्ये परिवर्तन यायला पाहिजे. मग परिवर्तन आणायचं असेल तर मग त्यावेळेला तुम्हाला सांगितलं जातं की तुम्ही एखादी यात्रा करा, की या यात्रेमध्ये जा, जेणेकरून तुमच्या दैनंदिन रुटीनमध्ये पूर्णपणे त्याच्यामध्ये चेंज येईल आणि मग तो चेंज आल्यानंतर तुम्ही सक्सेस होता. तर हे ज्या सांगितलं जातं म्हणजे समाधान जे आपण त्याच्यामध्ये सांगतो हे त्याला असं वाटतं की माझ्या समस्येच्या स्वरूपावर आहे, परंतु प्रॉपरली तुमच्या आयुष्यामध्ये पुन्हा ती समस्या यायलाच नको ह्याच्याकरता जे यथार्थ मार्गदर्शन आहे ते त्याच्यामध्ये केलं जातं.
अगदीच अगदीच खूप उत्तम प्रकारे तुम्ही या संदर्भात मार्गदर्शन केलेलं आहे. मी पुढच्या प्रश्नाकडे वळणार आहे, पण त्याआधी Pratibha Astrology या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीच्या कॉल सेंटरला जर आपण कॉल करत असाल मात्र संपर्क झालेला नसेल तर काळजी करू नका, पुन्हा कॉल करण्यात येईल, आपल्याशी संपर्क साधला जाईल, निश्चिंत राहा. तर आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूयात की एकाच कुटुंबामध्ये जर एकत्रित व्यक्ती राहत असतील तर त्या सगळ्यांचं भविष्य सारखं असतं की प्रत्येकाला त्याच्या कर्मानुसार त्याचं भविष्य ठरतं आणि त्याचं वेगवेगळं फळ मिळत असतं?
खूप चांगला प्रश्न आहे मॅडम, कारण जसं असतं की एखाद्या घरामध्ये म्हणजे की फॅमिली राहत असेल आणि ते घर कोसळलं तर मग येणारा प्रसंग हा फॅमिली मेंबरवरती प्रत्येकावरती समान आहे, कारण प्रत्येकाचंच घर म्हणजे की प्रत्येकाचं घर जाणार आहे त्याच्यामध्ये. मग अशा वेळेला आपल्याला असं वाटतं की प्रत्येकाचं भविष्य सारखंच असेल, म्हणजे एका घरामध्ये जे लोक राहतात त्यांचं भविष्य सारखंच असेल, परंतु तसं नसतं. भविष्य हे तुमच्या कर्मगतीवरती अवलंबून आहे, तुमच्या कर्माचाच पूर्णपणे हिशोब त्याच्यामध्ये लिहिलेला असतो. त्यामुळे एखाद्या वेळेला आपल्याला असं वाटतं की बाबा ही गोष्ट घटना घडली किंवा हे त्याच्या आयुष्यामध्ये आलं म्हणजे मग कदाचित असं असेल की यांचं सगळ्यांचं भविष्य सारखंच असेल, त्यांच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या समस्या सारख्या असू शकतात, पण त्यांचं भविष्य प्रत्येकाचं वेगळं असतं. का तर एखाद्या फॅमिलीमध्ये तुम्ही बघाल तर त्या फॅमिलीमध्ये वेगवेगळ्या जनरेशनचे लोक राहत असतात. म्हणजे आजी आजोबा असेल तर त्यांचं जनरेशन वेगळं आहे, आई वडिलांचं जनरेशन वेगळं आहे, त्यांच्या मुलांचं जनरेशन वेगळं आहे. म्हणजे ॲट ए टाईम 3 किंवा 2 जनरेशनचे लोक एकाच घरामध्ये राहत असतात. त्याच्यामुळे 100% त्यांच्या लाईफमध्ये त्यांचं भविष्य हे पूर्णपणे वेगळं असतं. आता काही काही असतं की एखाद्या कर्मगतीपेक्षा त्यांच्या वंशाचा श्राप असतो, म्हणजे एखाद्याच्या वंशामध्ये एखादा श्राप आहे तर मग तो श्राप सगळ्या लोकांना लागतो, परंतु तो श्राप सगळ्यांना लागत असताना सुद्धा प्रत्येकावरती त्याचे इफेक्ट वेगवेगळे होतात. आता आमचे क्लायंट आहेत ते म्हणजे की खूप असे फॅमिली क्लायंट आहेत आमचे, ते 5 जण भाऊ आहेत आणि त्यांच्या वंशाला पूर्णपणे श्राप आहे. तर वंशाला श्राप आहे त्याच्यामध्ये काय होणार की यांचं वंशवृद्धी होणार नाही, पण वंशवृद्धी होणार नाही एकच श्राप आहे. पण पहिला भाऊ आहे त्याला बघाल तर त्याला चांगली मुलं आहेत, ती व्यवस्थित नोकरीला लागली, त्यांची लग्न झाली, परंतु त्यांना पुढे संतती होत नाहीये म्हणून त्यांना समस्या आहे. दुसरा भाऊ आहे तर दुसऱ्या भावाच्या याच्यामध्ये काय झालं की त्यांना मुलं झाली पण त्यांनी शिक्षण घेतलं नाही, शिक्षण घेतलं नाही म्हणून त्यांना नोकऱ्या मिळत नाही, त्यांच्या नोकऱ्या मिळत नाही म्हणून त्यांचं लग्नच होत नाही, शेवटी त्याचं की वंशविस्तार पुढे होत नाही. तिसरा आहे त्याच्याकडे समस्या अशी आहे की मुलं आहेत ती व्यवस्थित शिकणारी पण आहेत पण ती कंटिन्यू आजारी असतात, त्यांच्या आजारपणापायी सगळा खर्च चाललेला आहे, त्यामुळे ना त्यांचं शिक्षण पूर्ण झालं ना त्यांना कुठे नोकरी मिळते, त्यामुळे पुढे विवाह पण नाही आहे, पुढे वंशाचा विस्तार पण नाही आहे. चौथा असं आहे की त्याच्या ह्याच्यामध्ये मुलं झालीच नाही, म्हणजे की झाली आणि प्रत्येक वेळेला ती थोड्या कालावधीनंतर एक्सपायर झाली, तर त्याच्यामुळे त्याचा वंशाच्या ह्याच्यामध्ये पुढे कोणी आलंच नाही. आणि पाचवा भाऊ आहे जो आमच्याकडे हे सगळं बघायला आला, त्यावेळेला त्यांनी दाखवलं की माझ्या मुलांच्या बाबतीमध्ये बघा, ही मुलं अजिबात म्हणजे की यांचं शिक्षण हे सगळे पण हे घरामध्ये ऐकतच नाही म्हणजे, आणि प्रत्येक वेळेला यांना आपण काहीतरी प्रोग्रेसिव्ह सांगतो, काहीतरी विकासाच्या गोष्टी सांगतो, हे कुठल्याच गोष्टीकडे लक्ष देत नाही. आणि मग त्यावेळेला त्यांची पत्रिका बघितली, त्यावेळेला आवर्जून आजच्या प्रश्नाचा विषय येतो की एकाच घरामध्ये म्हणजे ही जॉईंट फॅमिली आहे, जवळजवळ 30 लोकांचं कुटुंब आहे, पण 30 लोकांमध्ये बघाल तर 3 जनरेशन त्याच्यामध्ये आहेत, पण तिन्ही जनरेशनमध्ये प्रॉब्लेम तोच फेस होतोय. मग त्यावेळेला प्रकर्षाने असं वाटेल की या सगळ्यांचं भविष्य सारखं आहे, यांचं भविष्य सारखं नाही, यांचं प्रत्येकाची समस्या सारखी आहे, पण भविष्य वेगवेगळं आहे. आणि मग त्याच्यावरती आम्ही त्यांना उपाय दिला पूर्णपणे. जो उपाय दिल्याच्या नंतर त्यांच्या पिढीमध्ये पूर्णपणे वंशविस्तार चालू झाला, म्हणजे त्यांची मुलं व्यवस्थित झाली वगैरे सगळ्या गोष्टी. तर ह्या अशा गोष्टी येतात त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की ह्याच्या सगळ्याच्या समस्या आहे की म्हणजे आपलं भविष्य एकच असेल, तर भविष्य तुमचं वेगळं असतं. तुम्ही समस्येवर अडकू नका. तुमच्या आयुष्यामध्ये समस्या काय येते किंवा तुमच्या कर्माचा त्याच्यामध्ये धागा काय आहे तो तुम्ही जाणून घ्या, त्याच्यावरती उपाय जाणून घ्या, त्याच्यावरती 100% विश्वास ठेवा, तो उपाय करा. मग तो तुमच्या वंशाच्या श्रापाने आलेला असेल, ते परिस्थितीमुळे आलेला असेल, ते कौटुंबिक श्रापामुळे आला असेल किंवा कर्म श्रापामुळे आला असेल, निश्चितपणे तुम्ही त्याच्यामध्ये सुखी व्हाल आणि तुमच्या समस्येवरती समाधान प्राप्त करून घ्याल.
अगदीच, म्हणजे समस्या एक असू शकते पण भविष्य एक असू शकत नाही प्रत्येक व्यक्तीचं, असं आपण म्हणालात. व्यक्तीच्या आयुष्यामध्ये अनेक घटना घडत असतात, प्रसंग, मग ते सुखद असो किंवा दुःखद असो, पण या ज्या घटना आहेत, ज्या सुखद असतील दुःखद असतील, ॲस्ट्रॉलॉजी जी आहे ती बदलू शकते का? आणि दुसरं म्हणजे असं म्हटलं जातं की कर्माचे भोग भोगल्याशिवाय गत्यंतर नाही असं म्हटलं जातं, तर मग अशा वेळी ॲस्ट्रॉलॉजीच्या मार्गदर्शनाचा काही फायदा होऊ शकतो का आणि तो कसा मग?
म्हणजे मॅडम प्रत्येकाला असं वाटतं की जसं ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आहे की एव्हरीथिंग will be predicted, सगळ्या गोष्टी अगोदरच ठरल्यात, भविष्य जर आपलं अगोदरच ठरलेलं आहे म्हणजे मग अगोदर ठरले तर मग ॲस्ट्रॉलॉजीमध्ये जाऊन काय होणार, त्याच्यावरती उपाययोजना करून काय होणार, ते ठरलंय तसं होणारच आहे ना. तर ह्या गोष्टीमधलं आहे की याच्यामध्ये अगदी सत्य आहे. म्हणजे म्हणतो ना आपण की जी घडी ठरलेली आहे त्याप्रमाणे होणारच, की ब्रह्म जरी आडवा आला तरी त्याच्यामध्ये काही चेंज होणार नाही, त्या गोष्टी घडणारच आहेत म्हणजे. परंतु ह्या जरी घडत असल्या तरी ॲस्ट्रॉलॉजीमध्ये ज्यावेळेला आपण जातो त्यावेळेला आपल्याला कळतं की एव्हरीथिंग will be predicted, सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत, ज्याला आपण संचित असं म्हणतो, जे संचित 100% आहे, पण 100% संचिताचं ॲस्ट्रॉलॉजीमध्ये जे डिवायडेशन येतं त्याच्यामध्ये 60% जे येतं ते तुमचं प्रारब्ध येतं आणि 40% येतं ते तुमचं कर्मणी कर्म येतं. आणि ॲस्ट्रॉलॉजी जे काम करतं ते तुमच्या 40% कर्मणी कर्मावरती काम करतो. जे कर्मणी कर्म जे आहे ते कर्मणी कर्म ज्यावेळेला तुम्ही व्यवस्थित करता त्याच्यामध्ये पूर्णपणे तुमचे रिझल्ट फाईन येतात, त्याच्या वेळेला पूर्णपणे तुमच्या प्रारब्धामध्ये चेंजेस येतात. म्हणजे प्रारब्धामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या प्रारब्धामधल्या गोष्टी तुमच्या चेंज व्हायला लागतात आणि डेफिनेटली त्याच्यामुळे संचितावरती फरक पडतो. आता एक उदाहरण छोटंसं द्यायचं झालं तर असं आहे की तुमच्या नशिबामध्ये सोमवारी सकाळी 10 वाजता रक्तपात लिहिलेला आहे म्हणजे, आणि रक्तपात असा आहे की घरातून बाहेर पडताना एक वीट तुमच्या डोक्यामध्ये पडणार आहे आणि ती इतकी लागणार आहे की त्याच्यामुळे डोकं फुटेल आणि त्याच्यामधनं रक्त बाहेर येईल आणि रक्तपात होईल.
आणि जर तुम्ही त्याच्या अगोदर ॲस्ट्रॉलॉजीमध्ये गेलात आणि ॲस्ट्रॉलॉजीमध्ये या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती पडल्यात की आता तुमचा रक्तपात होणार आहे आणि त्याच्यावर तुम्ही हा उपाय करायचा आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही उपाय करताय, तर सोमवारी 10 वाजता तुम्ही घरातून बाहेर पडताना काय होईल, तर वीट तुमच्या डोक्यात पडणार नाही, तुमच्या पायाला ठेच लागेल. आता पायाला ठेच लागून सुद्धा रक्त बाहेर आलं म्हणजे रक्तपात होणारी घटना आहे ती निश्चितपणे घडेलच, परंतु त्याची तीव्रता मात्र पूर्णपणे कमी होईल. आता जर तुम्ही बघितलं की डोक्यामध्ये वीट पडली आणि त्यांनी होणारा त्रास आणि पायाला ठेच लागली म्हणून होणारा त्रास, या दोन्हीमध्ये तुम्हाला किती फरक जाणवतो. म्हणजे किती अगदी ठेच लागलेली एखादा हळद वगैरे चेपलं तर पूर्णपणे व्यवस्थित होऊन जाईल, आणि डोक्याला जर तुमच्या असा मार लागला की ज्याच्यामधनं रक्त येतं तर त्याला स्टिचेस वगैरे टाकावे लागतील आणि मोठा प्रॉब्लेम होईल. म्हणजे जी पण समस्या तुमच्या आयुष्यामध्ये आहे किंवा जे तुमच्या आयुष्यामध्ये संचित आहे त्या गोष्टी घडणार आहेत, परंतु ज्यावेळेला तुम्ही ॲस्ट्रॉलॉजीमध्ये येता त्यावेळेला तुम्ही तुमच्या कर्मणी कर्मावरती काम करता आणि कर्मणी कर्म आपल्या प्रत्येकाच्या हातामध्ये आहे, जे 40% आहे ते कर्मणी कर्म जर ॲस्ट्रॉलॉजीचं मार्गदर्शन घेऊन आपण योग्य केलं तर 60% जे प्रारब्ध आहे त्या प्रारब्धामध्ये 100% चेंज होतात आणि ते झालेले चेंज करण्याचा आपल्याला अधिकार पण आहे. म्हणून कायम असं म्हणतात की तुझं भविष्य तुझ्या हातामध्ये आहे. का तुझ्या हातामध्ये आहे? तर तू ते बदलू शकतोस. ते जरी ठरलेलं असेल की अशी घटना घडेल तरी तू त्याची तीव्रता कमी करू शकतोस आणि निश्चितपणे कर्मणी कर्माच्या माध्यमातून तुझं प्रारब्ध ज्यावेळेला मोकळं होतं त्यावेळेला संचित 100% काही असो त्याच्यामध्ये बदल हा घडलाच जातो.
अगदीच खूप उत्तम अशी चर्चा सुरू आहे. मी पुढच्या प्रश्नाकडे येणार आहे, मात्र त्यापूर्वी Pratibha Astrology या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीच्या कॉल सेंटरला आपण जर कॉल करत असाल मात्र संपर्क झालेला नसेल तर अजिबात काळजी करण्याची गरज नाहीये, पुन्हा कॉल आपल्याला करण्यात येईल आणि आपल्याशी थेट संपर्क साधला जाईल. या पुढची चर्चा सुरूच राहणार आहे, मात्र गुरुकिल्ली यशाची या कार्यक्रमामध्ये वेळ झालेली आहे छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा TV9 Marathi. विश्रांतीनंतर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. Hello माधव गुरुजी या माध्यमातून, या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण माधव गुरुजींशी संवाद साधतोय. आणि गुरुजी, आपण पाहतोय की आता ऑगस्टमध्ये कैलास मानसरोवर यात्रा आहे, तर या यात्रेच्या माध्यमातून प्रेक्षकांसाठी आता आपण काय सांगणार?
निश्चितपणे आपल्या सगळ्यांना अगदी म्हणजे की ही सुवर्ण संधी आलेली आहे. म्हणजे 2018मध्ये शेवटची यात्रा झाली कैलाश मानसरोवरची आणि नंतर चायना गव्हर्नमेंटचे रूल्स बदलल्यानंतर त्यांनी भारताला म्हणजे की यात्रा करण्याकरता बंदी होती आणि आता 2025मध्ये ती यात्रा आता ओपन झालेली आहे आणि या याच्यामध्ये म्हणजे रेग्युलर जून जुलै महिन्यापासून या यात्रेचं शेड्यूल चालू होतं. परंतु आपण जी यात्रा करतो ती कैलाश मानसरोवर यात्रा प्रॉपर ऑगस्टमध्ये करतो, म्हणजे आपल्या श्रावण महिन्यामध्ये करतो. आणि विशेषतः करून ज्या यात्रेच्या डेट असतात त्या यात्रेच्या डेटपेक्षा आपल्या डेटसुद्धा वेगळ्या असतात. म्हणजे हा जो प्रोग्राम आपण पूर्णपणे कैलाश मानसरोवर यात्रेचा करतो त्याचं प्लॅनिंग असं असतं की बरोबर नारळी पौर्णिमा त्याच्यामध्ये येते आणि नारळी पौर्णिमा हा एक मोठा म्हणजे सुवर्ण योग मानला जातो की ज्या नारळी पौर्णिमेच्या वेळेला पर्वणी पौर्णिमा असा तिचा उल्लेख आहे. म्हणजे 12 पौर्णिमेमध्ये अशा 4च पौर्णिमा आहेत की ज्या 4 पौर्णिमा पूर्णपणे पर्वणी कालावधीमध्ये येतात.
तर त्या पौर्णिमेला पर्वणी कालावधी असतो आणि त्या पर्वणी कालावधीमध्ये प्रॉपर आपण कैलास मानसरोवरमध्ये मानसरोवरवरती असतो. म्हणजे की मला वाटतं 8 ऑगस्ट तारीख येते की ज्या दिवशी नारळी पौर्णिमा आहे 2025मध्ये आणि त्या दिवशी आपण सगळेजण मानसरोवरला असणार आहे. म्हणजे आणि मानसरोवरला त्या ठिकाणी असणं त्या दिवशी तर म्हणजे पूर्णपणे याग वगैरे सुद्धा आपल्या हातून त्या ठिकाणी पूर्णपणे आपण करून घेणार. पण ह्याच्याबरोबर त्या दिवशी त्या ठिकाणी असणं, तिथला सहवास आणि त्या ठिकाणचं पूर्णपणे ते वातावरण ह्याच्यामध्ये सुद्धा खूप मोठा पुण्याचा भाग आहे. आणि तसं कैलास मानसरोवर यात्रेबाबत सांगायचं झालं तर आपल्याला सगळ्यांना श्रुत आहे की ज्यावेळेला द्वापार युगामधनं कलियुग चालू होणार होतं आणि त्यावेळेला इंद्राने संपूर्ण म्हणजे की हा जो पृथ्वीचा म्हणजे 360 अंशाचा जो काही सातबारा आहे तो सातबारा सगळ्या द्वापार युगामधनं तो आता कलियुगाला हँडओव्हर करायचा होता. आणि तेवढ्यात नारद तिथे आले आणि नारद तिथे आल्यानंतर नारद म्हणाले की अरे तुम्ही असं कसं करताय, आता ज्यावेळेला आपल्याला पृथ्वीवर जायचं असेल, मी जात असेल तर आपण काय कलीकडे राहायचं का, आपल्याला आपलं स्वतःचं स्थान पाहिजे, म्हणजे तर तुम्ही आपल्याकरता काही जागा राखीव ठेवा. त्याच्या वेळेला मग इंद्राने त्याच्यामधनं 2 सातबारा काढले. त्यातला पहिला सातबारा जो काढला म्हणजे 2 जागा त्याच्यामध्ये वजा केल्या, त्यातली पहिली जागा कैलास मानसरोवर येते आणि दुसरी जागा येते ती नैमिषारण्य येतं. तर इथे कलीचा वास नाही, म्हणजे हे 15 दिवस तुम्ही त्या ठिकाणी जाणार आहात ज्या ठिकाणी कलियुगाचा वास नाही. आता ज्या ठिकाणी कलियुगाचा वास नाही त्यावेळेला तिथलं वातावरण किंवा त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर आपल्या वृत्तीमध्ये किती फरक पडेल हा आपण प्रत्येकाने विचार करायला पाहिजे. निश्चितपणे यात्रा जीवन आणि मृत्यूच्या मध्ये आहे. म्हणजे कैलास मानसरोवर यात्रा सांगत असताना आम्ही प्रत्येक वेळेला ओळख करून देताना सांगतो की लोक गेल्यानंतर लिहितात की कैलासवासी, तुम्ही जिवंतपणे कैलासला जाऊन येणार आहात, कैलासचं दर्शन करून घेणार आहात. तर तो एक अलौकिक क्षण असतो. पुण्याईच्या बाबतीमध्ये विचार केला तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आपल्याला आज ॲडव्हेंचरची आवश्यकता असते किंवा त्याचबरोबर आपल्याला काही एक कॉन्फिडन्स लेवलची आवश्यकता असते. तर ही यात्रा केल्याच्या नंतर निश्चितपणे तो कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये निर्माण होतो. आणि एक आपल्या धर्माच्या दृष्टिकोनातून जे हायेस्ट स्थान आहे की शिवापासूनच आपल्या प्रत्येक गोष्टीचा उगम आहे, तर ज्या ठिकाणी उगम आहे त्या उगमाच्या ठिकाणी तुम्ही जाता आणि कैलास मानसरोवरच्या यात्रेमधली पवित्रता, त्याच्यामधले महात्म्य म्हणण्यापेक्षा तुमच्यामध्ये बदल हा 100% त्याच्यामध्ये होतो. जे काही आत्तापर्यंत अध्यात्मामध्ये सगळं काही चाललेलं असतं, मग ते नामस्मरण आहे, पोथी वाचन आहे, स्तोत्र वाचन आहे किंवा वेगवेगळ्या मार्गाने आहे, या सगळ्यांनी मेन उद्देश असतो की कुंडलिनी जागृत होणं. आणि कैलास मानसरोवर यात्रेमध्ये असं असतं की ज्यावेळेला तुम्ही कैलासच्या जवळ जाता, ज्यावेळेला तुम्ही पूर्णपणे मानसरोवरमध्ये स्नान करता आणि त्या वातावरणाचा अनुभव तुम्ही घेता, त्यावेळेला ज्यावेळेला तुम्ही त्या वातावरणाशी एकरूप होता, तिथल्या भूमीशी तुम्ही एकरूप होता, त्यावेळेला निश्चितपणे तुमची कुंडलिनी जागृत होते आणि खऱ्या अर्थाने तुमचा आध्यात्मिक प्रवास चालू होतो. तर मला तुम्हाला सगळ्यांना या ETVच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की तुम्ही सगळेजण कैलास मानसरोवर यात्रेला चला. 2 ऑगस्ट ते 16 ऑगस्ट आपली यात्रा आहे आणि ही पूर्णपणे यात्रा इतकी सुंदर आहे की त्याच्यामध्ये धार्मिक सगळे विधी तुमचे करून घेतले जातील. त्याचबरोबर तिथे जी काही महत्त्वाची स्थानं आहेत ती सगळी महत्त्वाची स्थानं तुम्हाला बघायला मिळतील. मी स्वतः यात्रेमध्ये असतो, प्रत्येक ठिकाणी सत्संग होईल, प्रत्येक ठिकाणची माहिती तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर तिथले धार्मिक विधीसुद्धा मी तुमच्याकडनं पूर्णपणे करून घेईन. तर तुम्ही सगळ्यांनी माझ्याबरोबर कैलास मानसरोवर यात्रेला या आणि प्रत्येकाने तो अनुभव घ्या की आपण जिवंतपणे कैलासला जाणार आहोत आणि कैलासहून परत येणार आहोत.
अगदीच खूप छान असं मार्गदर्शन आता आपल्याला इथे करण्यात आलेलं आहे.
धन्यवाद गुरुजी, तुम्ही इथे आलात आणि आम्हाला इतकं छान मार्गदर्शन केलं यासाठी.
साईराम आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
तर Pratibha Astrology या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीच्या कॉल सेंटरला जर तुम्हाला कॉल करायचा असेल आणि तुमचा संपर्क होत नसेल तर काही काळजी करू नका, तुम्हाला तिकडून संपर्क करण्यात येईल. गुरुकुल्ली यशाची या कार्यक्रमामध्ये आज इतकंच. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा TV9 Marathi.